परिस्थिती जेवढी बिकट, मराठा तेवढाच तिखट.
या एकाच वाक्याने सरसेनापती हंबीरराव नावाच्या रणधुरंधराची ओळख होते. एकेकाळी डोंगर दऱ्यांमध्ये मुघलांची प्रचंड फौज उतरलेली असताना मराठ्यांचा एक सेनापती त्यांच्या अंगावर वाऱ्यासारखा धावत गेला आणि विजय खेचून आणला. तेच नाव म्हणजे हंबीरराव. छत्रपती शिवरायांच्या पराक्रमी सैन्यात सुरुवातीला जुमला पदावर असणाऱ्या हंसाजी मोहितेंना त्यांच्या शौर्यामुळे हंबीरराव हे नाव आणि सरसेनापती पद मिळालं. त्यांची तलवार औरंगजेबाच्या फौजांवर कोसळली. बहलोल खान आणि बहादूर खान यांच्यासारख्या सुभेदारांना त्यांनी गनिमी काव्याने नामोहरम केलं. त्यांच्या लढाईंमुळे स्वराज्याच्या खजिन्यात कोटींची भर पडली. बुऱ्हाणपूर पासून ते लासूर, दौलताबादापर्यंत अनेक मोहिमांमध्ये त्यांनी विजयी घोडदौड केली. इतिहासाच्या पानांवर आजही त्यांचं नाव धडकी भरवतं आणि अभिमानाने म्हणायला लावतं, परिस्थिती जेवढी बिकट तेवढाच मराठा तिखट.